DNA news Nashik, शोध सत्याचा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा 1 मेला खुला करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील जनतेला सरप्राईज देणार आहेत. यामध्ये समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या आणि शेवटच्या इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटरच्या टप्प्याचं लोकार्पण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. यामुळे नाशिक ते मुंबई प्रवास अवघ्या 3 तासांवर येणार असून मुंबई नागपूर अंतर केवळ 8 तासात कापलं जाणार आहे. यामुळे सर्वसामान्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. MSRDCनं 701 किलोमीटर लांबीचा आणि 55,000 कोटी रुपयांचा निधी खर्च करून नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग प्रकल्प हाती घेतला. यापैकी 625 किलोमीटरचा महामार्ग हा या अगोदरच वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. आता इगतपुरी आमणे भिवंडी या शेवटच्या आणि अतिमहत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण मुहूर्त महाराष्ट्र दिनी साधण्यात येणार असून यामुळे चाकरमान्यांचा प्रवास अधिकच सुखकर होणार आहे. तर नाशिक ते मुंबई आणि नागपूर ते मुंबई असा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही आनंदाची बातमी ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.